भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या आपल्या जाहीर सभेमध्ये ज्यांच्या प्रचाराकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत असे आपले लोकप्रिय खासदार आणि उमेदवार धैर्यशील मानेजी, मंचावर उपस्थित उदय सामंतजी, खासदार अनिल बोंडेजी, माजी मंत्री सदाभाऊ खोत, या ठिकाणी सांगलीचे लोकप्रिय खासदार आणि सांगलीचे उमेदवार संजय काका पाटील, मंचावर उपस्थित डॉक्टर रणजित पाटील, भगवानराव साळुंके, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित निशिकांत दादा पाटील, पृथ्वीराज बाबा देशमुख, मकरंद देशपांडे, समित कदम, त्याचप्रमाणे आमचे सत्यजितजी, निशिकांत वैभव दादा, सी बी पाटीलजी, आनंदराव पवारजी, संदीपजी, नीताताई केळकर, सत्यजित देशमुखजी,
संग्रामसिंह देशमुखजी, गौरव नाईकवाडेजी, सम्राट महाडिकजी, कपिल ओसवालजी, सागर खोतजी, राहुल महाडिकजी, केदार पाटीलजी, माझे मित्र विक्रम पाटीलजी, सागर मलगुंडे, विनायकराव जाधव, भीमराव माने, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझ्या पीएची चूक आहे, माझी चूक नाही आहे. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज आपण सगळे लोक लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आपल्याला कल्पना आहे, ही काही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. ही काही ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा याची निवडणूक नाही आहे. देशाचा नेता निवडायचा आहे, त्याकरता ही निवडणूक या ठिकाणी होते. पुढचे पाच वर्ष आपला देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा, देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील, कोण देशाचा विकास करू शकेल, कोण विकसित भारत घडवू शकेल याचा फैसला करून त्या व्यक्तीच्या हातामध्ये देश देण्याकरता ही निवडणूक होते. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज जर आपण बघितलं या ठिकाणी धैर्यशील माने असतील किंवा इतर दोन उमेदवार असतील, हे उमेदवार महत्वाचे नाही आहेत. आज आपल्या देशाचं नेतृत्व यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि देशामध्ये केवळ दोनच त्या ठिकाणी प्रवाह आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिला प्रवाह आपले विश्व गौरव असलेले विकास पुरुष नरेंद्र मोदीजी.
आणि मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी काम करणारी आपली Mahayuti, ज्या महायुतीमध्ये त्या ठिकाणी आपल्या एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आमच्या सदाभाऊंची रयत क्रांती आहे, त्या ठिकाणी आमची रिपाई आहे, त्या ठिकाणी आमची पिरिपा आहे, त्या ठिकाणी आमची जनसुराज्य आहे, त्या ठिकाणी आमची मनसे आहे. वेगवेगळे पक्ष एकत्रित करून ही आपली Mahayuti आहे जी मोदीजींच्या नेतृत्वात देशात आणि maharashtraत काम करते आहे. आणि दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात सव्वीस पक्षाची खिचडी इंडिया आघाडीच्या नावानं तयार झाली आहे.
खरं म्हणजे आपण जर बघितलं तर अवस्था अशी आहे, आपली आघाडी, आपली Mahayuti ही विकासाची ट्रेन आहे. या ट्रेनला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे. या इंजिन सोबत वेगवेगळ्या पक्षाचे डबे आहेत. या ट्रेनमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, मजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सगळ्यांकरता जागा आहे. सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली ट्रेन सबका साथ सबका विकास म्हणत सातत्याने पुढे जाते आहे. पण तिकडे काय अवस्था आहे? तिकडे इंजिन आहे पण बोगीच नाही आहे, डब्बाच नाही आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतोय. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे.
आता माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसण्याची जागा किती लोकांकरता असते? इंजिन मध्ये ड्रायव्हर शिवाय कोणी बसत नाही, सामान्य माणूस त्या इंजिन मध्ये बसत नाही. बंधू भगिनींनो, यांचं जे इंजिन आहे, राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रियाताई सुळेंकरता जागा आहे आणि उद्धवजींच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्या करता जागा नाही आहे. पण लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही धैर्यशील माने यांच्या धनुष्य बाणाचे बटन दाबाल, आपल्या या हातकणंगले मतदारसंघाचं संपूर्ण डब्बा, आपली बोगी ही मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग.